शन डिपार्टमेंट डब्ल्यू सी डिपारेंट या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू जसं पाणी आहे माती आहे किंवा मा अन्न आहे याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारणं आहेत हे सगळे आपण शोधून काढणार आहे त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावर केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो म्हणजे गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार मॅडम अगोदर केस गळती आता नको गळती लोकांमध्ये रोष आहे पहिलाच रिपोर्ट आला नाही परत तुम्ही गावात आले काय नेमकं काय केलं तुम्ही आज येथील नाही पूर्वी जो आहे आम्हाला एम्सचा रिपोर्ट आलेला आहे त्याच्यावर चालूच आहे दॅट्स वाय त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे नेमकं काय कारण असू शकते हे कारण सांगितले सांगितलं आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यामुळे आपण दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू इवन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत जसे पाणीपुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत ते सगळे त्यांच्या इन्वॉल्मेंटने आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित एसओ पी तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इव्हन जिल्हा स्तरावर आपल्याला रोज नोट मिळाले जाईल आतापर्यंत रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे या आता तुम्ही आल्या पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे किती वेळ लागेल रिपोर्ट कधी यांची सुटका होईल तुम्हाला लवकरच मिळेल पंधरा दिवसात वगैरे आम्ही देऊ